नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही शिर्डीवरून निघालो होतो धाराशिवकडे आणि येताना आम्ही शनी शिंगणापूरचं दर्शन देखील घेणार होतो. तर जाता जाता तिथे एक उसाचा रस होता, तर तिथे आम्ही थांबलो. छान असं तिथं झोके वगैरे होते आणि मुलांनी फार छान इथं एन्जॉय केला. खरं सांगू का, आपण रोजच्या रुटीनमध्ये ना मुलांना थोडाफार कमी प्रमाणामध्ये वेळ देतो किंवा आपल्याला असं गिल्ट वाटतं की आपण त्यांना तितका वेळ देत नाही किंवा मुलांना ना बाहेर जाण्यासाठी खूप ते उत्सुक असतात. तर थोडंफार का होईना आपल्या टाईममध्ये वेळ काढून का होईना मुलांना ना थोडंफार बाहेर फिरायला न्यायलाच पाहिजे, हे मला इथं फील झालं. आणि छानच नंतर आम्ही शनी शिंगणापूरमध्ये देवांचं दर्शन घेतलं, कारण की सगळ्यांना माहितीच आहे शनी शिंगणापूर जो देव आहे तो बाहेर आहे आणि उन्हामध्ये आहे. त्यानंतर आम्ही थोडंसं पुढे आलो, तिथे छान असं फोटोशूटसाठी जागा वगैरे बनवली, म्हणजे छान असं फोटोशूट आपण करू शकतो तिथे. आणि हे जे मी तुम्हाला दाखवते तर इथे ना नवग्रह आहेत आणि नवग्रह असे छोटे छोटे म्हणजे त्यांचे मंदिर केलेले आहेत आणि तिथे मध्ये तो देव आहे, म्हणजे समजा राहू आहे, केतू आहे, शुक्र आहे, गुरु आहे. आणि खूप तिथे पाय पोळत होते कारण की पूर्ण ते पण उन्हामध्येच होतं. आणि हे सगळं दर्शन वगैरे केलं, त्यानंतर आम्ही तिथून निघालो घरी येण्यासाठी. तिथे बाहेर थोडंसं जेवण वगैरे केलं थांबून आणि मग सगळेजण वापस निघालो. मुलं तरी कंटाळले होते कारण की बराचसा प्रवास झाला होता, पण तेवढंच त्यांच्यामध्ये एक्साइटमेंट पण होती की आता आपलं सगळं झालेलं आहे आणि घरी जायचे. बऱ्याच वेळानंतर ते कंटाळले देखील होते की आता मम्मा घरी घर कधी येते, घर कधी येते. तर असं म्हणत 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 थोडाफार उशीर झाला आम्हाला, कारण की मुलं असल्यानंतर थोडंसं थांबत थांबत यायला लागतं. दोन्ही दर्शन एकदम छान झाले, कुठेही गर्दी नव्हती किंवा आम्हाला गर्दी मिळाली नाही तेवढी, कारण की हा जो व्लॉग आहे तो मी म्हणजे मेच्या सुट्ट्यांच्या अगोदर आम्ही गेलो होतो तो व्लॉग आहे, परंतु मध्ये गुरुचरित्र पारायण वगैरे चालू होतं, त्यामुळे मला ते एडिटिंग करायला वेळ नाही मिळाला आणि ते व्हिडिओज पोस्ट करायचे होते. सो आत्ता मी हे करते. घरी आलो, घरी आल्याच्यानंतर ना चतुर्थी होती त्या दिवशी, मग आईनं छान अशी पूजा केली होती. मग पूजा त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर आरती केली, गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवला, मोदक केले होते, छान असं जेवण वगैरे केलं. तर असा आमचा सा छान असा प्रवास झाला, दर्शन झालं आणि त्यानंतर घरी आम्ही सुखरूप परत आलो. तर कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो बाय.